नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या माकोडे साहेबाच्या बेने प्लॉटवर. हे माकोडे साहेबाचा बेने प्लॉट आहे. हे पहा, नवीन व्हरायटीचं बियाणं आहे. ज्याही शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्या शेतकऱ्यांनी संपर्क साधावा. साहेब काय भाव देतात ते भाव अजून ठरलेला नाही आहे, त्या हिशोबानं तुम्हाला पुढे बियाणं पुरवलं जाईल. ज्याही शेतकऱ्यांना शंभर टन प्लस ऊसाचं उत्पादन घ्यायचं आहे त्या शेतकऱ्यांसाठी हे नवीन बियाणं आहे, संशोधित व्हरायटी आहे. बघा, कुठलंही डिसीज नाही आहे. बुडापासून ते फुटवे किती आहेत पहा एका बेचीला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा फुटे आहेत, पंधरा एका बेचीला. एक डोळा लावला होता, एक डोळा लागवड पद्धत आहे ही. रोप लावलेला आहे डोळ्याचं तयार करून. पहा, शेवटपर्यंत कुठलं डिसीज नाही आहे. पानाची लांबी, रुंदी, ग्रीन एनर्जी जबरदस्त. पहा, कांड्याची साईज एक नंबर आहे, मस्त. पहा, मस्त साईज आहे, एक नंबर. या दोन व्हरायटी आहेत, ही एक आहे आणि ही एक आहे. ही हिरवी हिरवी आणि काळी, ती लाल चॉकलेटी. मस्त. पाचट काढली नाही कारण बियाणे प्लॉट असल्यामुळं पाचट काढण्या काढायला जमत नाही. पहा, एक नंबर जाडी आहे, जबरदस्त प्लॉट. याला संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कीट व्यवस्थापन आणि क्रॉपलाईन सर्व्हिस आहे शेतीशाळेची. शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. जबरदस्त प्लॉट आहे, जबरदस्त बियाणं आहे. शंभर टन उत्पादनाचं टार्गेट ज्या शेतकऱ्यांना काढायचं आहे त्या शेतकऱ्यांनी येथील बियाणं बियाणं प्लॉट फुटल्यानंतर बियाणं घेऊन जावं. बियाणं पण मिळेल आणि रोप पण तयार करून मिळेल ऑर्डरप्रमाणे.
बियाणं मिळेल आणि रोप पण तयार करून मिळेल ऑर्डरनुसार. ज्याही शेतकऱ्यांना जसं ज्या क्वांटिटीमध्ये पाहिजे बियाणं पाहिजे त्यांनी बियाणं घेऊन जा. ज्यांना रोप तयार करून पाहिजे त्यांनी ऑर्डर द्या, रोप तयार करून देऊ. असं जबरदस्त वा साईज एक नंबर, सहा इंच कांड्याची लांबी आहे. ग्रीप पण, जाडी पण खूप छान आहे, जबरदस्त एक नंबर, एक नंबर जाडी आहे, जबरदस्त पाहण्यासारखा प्लॉट आहे. ज्यांनाही बियाण्यासाठी प्लॉट पाहायचा आहे त्यांनी प्लॉटला व्हिजिट करू शकता. ॲड्रेस आहे शहापूर, मुक्काम पोस्ट शहापूर, तालुका जिल्हा परभणी. डुकराने पाडलं काही बेस, मस्त बियाणं आहे, एक नंबर. हा सप्टेंबर महिना आहे. पुढच्या महिन्यात ऑक्टोंबरमध्ये बियाणं प्लॉट फुटेल आमचा हा आणि बियाणं शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येईल ऑक्टोंबरच्या पंधरा तारखेला. तर ऑक्टोंबरच्या पंधरा तारखेला शुभमुहूर्तावर ज्याही शेतकऱ्यांना बियाणं पाहिजे त्या शेतकऱ्यांनी बुकिंग करून घ्यावी. बियाणे प्लॉट विक्रीस तयार आहे. आज जवळपास पंधरा ते वीस कांड्यावर आमचं बियाणं आहे. पुढच्या महिन्यात अजून तीन कांडे वाढतील, तेवीस कांडे, वीस ते पंचवीस कांड्याचं बियाणं सरासरी शेतकऱ्यांना मिळेल. मस्त दोन व्हरायटी आहेत, नवीन व्हरायटी आहेत दोन्ही पण, ज्या की डुकरं खाणार नाहीत. ज्याला ही एक ही हिरवी, ही एक हिरवी आणि काळी आणि ही लाल चॉकलेटी, अशा दोन प्रकारच्या व्हरायटी आहेत. आणि अजून एक आहे तिकडं शहाऐंशी झिरो बत्तीसची जेनेटिक कॅरेट, ते पण आहे, ते पण जबरदस्त आहे. वाव, बहुत बढिया, मस्त. ही लाईन वेगळी आहे, ही लाईन वेगळी, ह्या बेण्याची लाईन वेगळी, ह्या बेण्याची लाईन वेगळी. पाहून या. लाईन टू लाईन बियाणं वापरलेलं आहे लागवणीस, त्यामुळे एका दुसरी वळ कमी जास्त होत असते. हे बघा, ही लाईन वेगळी, ती लाईन वेगळी.
त्यामुळे शेतकऱ्यांनी पाहून न्यावं आपल्याला जे बियाणं पाहिजे ते. इथं मध्येच लावगण केली, हे काहीच उपयोग नाही. अशा स्थितीमध्ये लावगण करायची नाही. आणि हे एवढं उंच गेलं आहे तर इथं क्लायमेट याला मिळणारच नाही ना, याला सावली मिळेल, सूर्यप्रकाश मिळणारच नाही, त्याच्यामुळे हे ग्रो करणारच नाही. <laughs> तर इथं रोप लावलं आहे साहेबानं, पण काय लावून उपयोग काय याचा याचा? तीन रोपं लावली ते बघा, हे एक आहे, हे एक आहे आणि हे एक आहे, हे तीन रोपं. तिन्ही रोपं ग्रो करणार नाही <laughs> है ना. का नाही करणार? कारण ह्या ऊसाची खूप हाईट क जास्त जास्त झाली ना, आणि हे ऊसाची ऊस आत्ता लावला आहे, गेल्या महिन्यात लावला असेल तर ते होणारच नाही डेव्हलप. तूट झाली, खांडे भरावा वाटला असेल, पण ते चालणार नाही. या प्लॉटमध्ये अगोदर अद्रक होती, पहा अद्रक. Thank you मित्रांनो, wish you all the best. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा. आणि ज्याही शेतकऱ्यांना बियाणं नवीन व्हरायटी पाहिजे आहे, दोन तीन प्रकारच्या आमच्याकडे व्हरायटी आहेत पी एस आयच्या, ज्या व्हरायट्या आपल्या परभणीमध्ये मिळणं मुश्किल आहे. पश्चिम महाराष्ट्रामधून आणून ह्या व्हरायटी आम्ही लावलेल्या आहेत, डेव्हलप केलेल्या आहेत. ज्याही शेतकऱ्यांना बियाणं पाहिजे त्या शेतकऱ्यांनी संपर्क साधावा. Thank you मित्रांनो, धन्यवाद. वंदे मातरम, जय माता, भारत माता की जय. सगळी साईज सारखी आहे, एक नंबर बियाण्यासाठी एक नंबर साईज आहे, जबरदस्त साईज एक नंबर आहे सगळी, काय अडचण नाही.